नमस्कार मित्रांनो, आपण जे पाच एकर जमीन घेतलेली होती इथलची मागची, तर तिथं सध्या रस्त्याचं काम सुरू आहे आपल्या इथं जवळच अं, रानाच्या इथंच. तर बघू शकता तुम्ही, तिथंच उभा आहे मी. तर आपण जी पाच एकर घेतली होती तर तिथं आम्ही आज प्लॅन काढण्यासाठी आलो. घराचा प्लॅन, आपल्या राजमहल, आपलं ताजमहल, आपलं महल, बंगलो, अं, बंगला, काय काय म्हणतात, मोठं घर, छोटं घर, असं अं, घराचा प्लॅन काढण्यासाठी आज आपण आलेलो आहेत. आपले इंजिनियर लवकरच येत आहेत. तोच आधी आम्ही येऊन बसलो होतो. नेमकं कुठून कुठवर म्हणजे सांगायचं इंजिनियरला प्लॅन काढायला, कुठून कुठवर गार्डन वगैरे काढायचं, किती लांब गार्डन काढायचं, तर हेच आमचं डिस्कशन सुरू होतं. तर मित्रांनो, हे सगळं तुम्ही म्हणता कशाच्या जीवावर घेतलंय काय ते, तर मी तुम्हाला सांगितलं कशाच्या जीवावर घेतलं. एवढं मोठी शेती वगैरे, आता घर बी बांधायचं एवढं मोठं एकदम बंगलो राजा महाराजासारखा. तर अं, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तर खूप जणांनी मला कॉंग्रॅच्युलेशन केलं त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये. त्यांचं मनापासून धन्यवाद मित्रांनो, मनापासून आभारी आहे मी तुमची. तुम्ही माझं चांगलं सुचलं किंवा तुम्हाला खूप भारी वाटलं त्याने, जेणेकरून तुम्ही मला व्हिडिओ बघितला की सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन, खूप साऱ्या कमेंट आहेत कॉंग्रॅच्युलेशन्सच्या. तर मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला पाहिजे होता किंवा स्टार्टिंग तर बघून शेवट तरी एकदा बघायला पाहिजे होता. ते काही खरं नव्हतं, काही नव्हतं, ते फक्त आणि फक्त थापा मारण्याचं काम होतं. किंवा
आणि आज सुद्धा ही थापाच मारायला लागली. ही जी एकदा थापा मारायला सवय गेली की झालं. आता हे जे बांधकाम व्हायला लागलंय इकडे बघू शकता तुम्ही, हे रस्ता व्हायला लागला आणि ह्यो दोन पिढ्यानंतर रस्ता व्हायला लागलाय. हा रस्ता जैतवाडीला जातो. जैतवाडीला आम्ही लहान होतो त्यावेळेस इथं रस्ता म्हणजे असा होता, गुडघाभर चिखल असायचा आणि त्या गुडघा गुडघाभर चिखलामध्ये आम्हाला जैतवाडीला कधी कधी जावं लागायचं. तर हे त- जे रस्ता व्हायला लागला हे तब्बल दोन पिढ्यानंतर व्हायला लागला. त्याच्यामुळं हे जे रस्ता ज्यांनी मंजूर करून आणलाय आणि ते सगळ्यांचं एकदम धन्यवाद मानता येईल. दुसरी महत्वाची गोष्ट, आम्ही इकडे राहत नाही, तर आमचं इकडे काही नाही, काही नाही.
पण आम्ही इकडे राहत नाही किंवा आमचं इथं जमीन नाही, काही नाही, उगं झालाय म्हणून सांगितलं.
आम्ही जस्ट आम्ही इकडे येत होतो. हा, आम्ही जस्ट इकडे येत होतो आम्ही.
हा,
आणि जैतवाडी
आमच्या तिकडं व्हिडिओ अपलोडिंग करायला प्रॉब्लेम आहे म्हणून इथं येतो. तर सहज व्हिडिओ काढला होता. ते काही आमचं हे कुणाचं नाही किंवा आम्ही घेतलेलं नाहीये.
हा.
ते बघू शकता, मला घालायला माझं स्वेटर फाटलेलं आहे.
हम्म.
माझे पाच रुपये चॉकलेट घ्यायची अवकात नाही, तर पाच एकर जमीन घ्यायचं लांबच राहिलं. अं, ते बी काय तुमचं प्रेम असल्यावर काही काही नाही, ते पण कम्प्लीट होईल.
पण ते बी काय अं, स्वप्न ते होईल, त्याला काय अडचण नाही.
पण सध्या तरी नाही. सध्या आम्ही हाय हे असेच आहे, इथं गरीबच आहे, इथं भिकार बोंबूच आहे इथं.
हा, सध्या आपलं खाऊन पिऊन आपलं हात पुसतोय.
हा, खाऊन पिऊन खाऊन पिऊन कधी माणूस आज हाय उद्या नाही, म्हणून खाऊन पिऊन आमची फुल आयुष सुरू आहे. आम्ही कशाला काही खाण्यापिण्याच्या गोष्टीला बिलकुल कॉम्प्रोमाइज करत नाही. तुम्हाला आमच्या दोघांच्या पण ढेऱ्यावरून, पर्सनॅलिटीवरून, आमच्या शिवांशीवरून कळतच असेल. तर अं, तसं काही नाही मित्रांनो, पाच एकर वगैरे काही जमीन घेतलेली नाहीये. It just comedy video होता. शेवटी यांनी मला एकदम नाही का म्हणले की थापा मारायचं बंद कर, हे ते होतं. शेवटी ते शेवटी ज्यांनी बघितलं नाही, असं तुम्हाला खूप चांगलं वाटलं, कॉंग्रॅच्युलेशन केलं. तुमचं म्हणजे खूप प्रेम आहे आमच्यावर, तर त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. ह्या ज्या गोष्टी तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन केलंय ना, हे पण नक्कीच आम्ही हे कॉंग्रॅच्युलेशन खरं करू काही दिवसांनी, पण सध्या तरी काही नाही बघा. Thank you.